Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी महापालिकेच्या अनागोंदी कारभारामुळे पुजारी मळा परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. इचलकरंजी पुजारी मळा परिसरातील सुदर्शन कॉलनी शेजारी असणाऱ्या भागातील ड्रेनेज चॉकअप झाल्यामुळे संडासचे पाणी रस्त्यावर पसरत असून याचबरोबर भागातील रस्ते खराब अवस्थेत असल्याने वारंवार छोटे मोठे अपघात होतात. तर गटारीची अवस्था तर सांगण्यापलीकडे आहे. गटारीची स्वच्छता होत नसल्यामुळे गटारी तुडुंब भरलेले आहेत. याबाबत भागातील नागरिकांनी वारंवार महापालिकेला कळवले तरी देखील याची दाद महापालिकेचे अधिकारी घेत नसून त्यामुळे या भागातील नागरिकांचे नागरी आरोग्य धोक्यात येऊन रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी देखील महापालिकेच्या आयुक्त व आरोग्य विभागाने याकडे लक्ष देऊन आमच्या भागातील नागरी समस्यांची सोडवणूक केली नाही तर महापालिकेच्या दारात धरणे आंदोलन करू, असा इशारा महिलांनी दिला आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
गटारी केलेलं नाहीत, रस्ता केलेला नाही, ड्रेनेजचं भरलेलं आहे, सगळं भरून सांडा लागलंय. कोणच बघायला तयार नाही. कुणाकडे जावं ते ह्यांनीच म्हणतात आमचा हे आमचा भाग नाही आहे म्हणजे. मग आम्ही कुणाकडे जायचं? नगरपालिकेत पण आम्ही हे जाऊन देऊन आलोय, कुठलंही सुनवाई नाही कुठेही. मग कुणीकडे जायचं आम्ही हे सांगा.
मग नगरपालिकेच्या कर्मचारी किंवा असून ते तिथले अधिकारी तुमच्या भागाकडे लक्ष देत नाहीत?
नाही, कोणीही लक्ष देत नाही इकडे.
मग याच्या विरोधात जर समजा 8 दिवसात जर नगरपालिकेनं इथली ड्रेनेज स्वच्छता साफसफाई नाही केली, त्याच्या विरोधात तुम्ही नगरपालिकेच्या दारात धरणे आंदोलन करणार काय?
सगळेजण जर करत असले तर आम्ही पण करतो. गल्लीतले सगळे उभारले तर आम्ही पण उभारतो.
बोलिए.
हुआ है यहाँ तकलीफ हमें सब हमारे सब खाना पीना हराम बा।
नहीं, ठीक है, हमारी पानी रास्ते पर गंदा आ रहा है, मैला आ रहा है और गटर में आ रहा है, वहाँ बाहर
ड्रेनेज चॉकअप झालं. एक मिनिट, रोका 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 रहा. एक मिनिट.
वही तकलीफ है
पहिले काय ड्रेनेज चॉकअप
काय तकलीफ बा?
फिर आपके इधर नगर पालिका के कुछ कर्मचारी आते क्या?
झाल्यामुळे
नहीं कोई
नहीं येत, नहीं
नहीं आते, कोई नहीं आते इधर.
नहीं आते।
तेच
यहाँ कोई नहीं आते. बोलते हमारा भाग नहीं है, वो बोलता मेरा यही बोलते हैं.
हमारा भाग नहीं है.
इधर के आपके माजी नगर सेवक है, वो भी नहीं आते?
कोई नहीं आते. किसको बताते हैं, कोई नहीं आते.
अब हमारा कुछ नहीं नहीं, हम कुछ नहीं बाबा.
फिर आपको नगर पालिका के खिलाफ आपने तकरार किए कि नहीं?
गए तो कितना बार गए, कुछ सुनवाई नहीं होता है.
किया हूँ, किया हूँ. एकदम सही.
आपको इधर प्रॉब्लम है खाली संडास के और ड्रेनेज का पानी का?
हाँ.
पानी और गटर.
ड्रेनेज का, ड्रेनेज पाणी जातच नाही म्हणा, सर ब्लॉक झालेला आहे. पाठीमागे बॅक मारायला लागला.
पानी गंदा आता है और ले गया था नगर पालिका ऑफिस में दिखाया था, बोले आदमी भेजता हूँ.
पाणी प्रॉब्लेम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.